घटना घडतायत एक लेपट सुद्धा काही दिवस झालं विमानतळाच्या परिसरामध्ये आहे तर धावपट्टीच्या आसपास लेपट दिसतोय त्याच परिसरात काही आणि त्याच्यासारखे काही विमानतळाच्या आतमध्ये दिसत आहेत आणि सीसीटीव्ही कॅमेरामध्ये काही झाला दिसतोय आता बिबट्याला जी काही लपायला जागा होती जी काही अंडर ड्रेन होती मोठे मोठी ड्रेन लाईन्स आहे तिथे तर ती आता वनविभागाच्या ती बंद केलेली आहे त्यामुळे आता बिबट्यावरती सुद्धा सगळी आपली यंत्रणा वनविभाग असेल विमानतळ प्राधिकरण असेल किंवा उद्या एअरपोर्टची सगळी आपली सिस्टीम असेल लक्ष ठेवून आहे त्यामुळे बिबट्या सुद्धा पुढच्या काळात लवकर पकडला जाईल किंवा त्याचं आतमध्ये येणं तुम्ही आतमध्ये त्याचं खाद्य जे होतं ते त्या बाहेरनं आणणं असेल किंवा तिथे काही त्याला सापडतं काय म्हणून तो तिथे येत होता पण आता त्याला आत येणं त्या ज्या ठिकाणी तो आत जात होता ती सगळी बंद केलेली आता जी काही त्याची आत जाण्याची बाहेर देण्याची विभाग खात्याच्या जा माध्यमात जाळ्या पण लावल्या तिथं पिंजरे लावलेले आहेत आणि लाव त्यामुळे तेही आता पूर्णपणे त्याची सिस्टीम आता यंत्रणा लावलेली आहे प्रवाशांना धोका असं नाही म्हणताय ना त्याच्यामध्ये ऑलरेडी मी सांगितलं तसं वन विभागाच्या माध्यमात ती यंत्रणा लावलेली आहे आणि बिबट्या अधून मधून त्या ठिकाणी दिसतो हे वास्तव्य आहे त्याच्यामध्ये काही लपवण्यासाठी काहीच नाही पण त्याच्यासाठीची जी सिस्टीम सगळी लावायची ती वनविभागाच्या माध्यमातून लावली रोखोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका